पण एक गोष्ट मी आपल्याला स्पष्ट करतो की या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये मराठा समाज असेल, उपेक्षित समाज असेल, याला खऱ्या अर्थानं दारिद्र्यामध्ये ठेवण्याचं काम हे प्रस्थापित राजकारण्यांनी आतापर्यंत केलं, परंतु त्याला दारिद्र्यातनं वर काढण्याचं काम, विस्थापितांना खऱ्या अर्थानं सन्मानानं जगण्याचा मार्ग दाखवण्याचं काम, सन्मान देण्याचं काम हे देवेंद्र फडणवीस यांनी केलेलं आहे. आणि म्हणून प्रस्थापित मराठ्यांच्या पोटामध्ये कळा होणारच. त्याचं कारणही साहजिक आहे की वाड्यातलं राजकारण हे गावगाड्यात आणण्याचं काम खऱ्या अर्थानं देवाभाऊनं केलं. त्यामुळं ज्यांनी काही केलं नाही त्यांच्या पोटामध्ये कळा सुटलेल्या आहेत, पण त्यांना मी सांगतो या कळातून तुम्हाला कोणताही लाभ होणार नाही. कारण देवाभाऊसारखा एक बुद्धिमान या महाराष्ट्राला पुढे घेऊन जाणारा एक मुख्यमंत्री या महाराष्ट्राला लाभलेला आहे. फक्त प्रॉब्लेम आहे फडणीस या आडनावाचा. आणि म्हणून ज्या पाटील देशमुखांना महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मराठा समाजाला इतर समाजाला काही देता आलं नाही, ते फडणीस या खऱ्या अर्थानं चार अक्षरानं या महाराष्ट्राला भरपूर दिलेलं आहे. सरकार म्हणून देवेंद्रजी असतील, अजितदादा असतील, त्याच्याबरोबर एकनाथ शिंदे साहेब असतील, हे सगळे एकोप्यानं काम. देवाभाऊच्या नेतृत्वाखाली महायुतीमध्ये सगळे निर्णय हे एकोप्यानं होत आहेत. यामध्ये फूट पडते का हे सुद्धा काही लोकांना करता येईल का या दृष्टीनं काम करत आहे. आणि म्हणून मला वाटतं की संजय राऊतचं फारसं गांभीर्यानं महाराष्ट्रातली जनता घेत नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्याला सुवर्णाक्षरानं लिहावी लागेल की देवाभाऊला चक्रव्यूह तयार केला गेला, पण तो चक्रव्यूह भेदून सर्वसामान्य माणसासाठी लढत राहिला, उभा राहिला आणि दाखवून दिलं की चक्रव्यूहात तुम्ही माझ्या विरोधामध्ये करू शकता, पण भेदायला या महाराष्ट्रातली जनता माझ्याबरोबर आहे, हे सुद्धा यातून स्पष्ट झालेलं आहे. एक गोष्ट स्पष्ट करतो की देवाभाऊंनी स्पष्ट सांगितलेलं आहे की कुणाचं आरक्षण काढून कुणाला दिलं जाणार नाही. ताटातलं जे जे आहे त्याच्याच ताटामध्ये राहील, ते कुणाच्या ताटामध्ये ढकललं जाणार नाही. कारण मराठा समाज हा मुळामध्ये खेड्यापाड्यात राहणारा समाज आहे, शेतीवर अवलंबून असणारा हा समाज आहे. शेती आता तुकड्याची झालेली आहे, परवडनाशी झालेली आहे आणि शेतीत दारिद्र्य वाढलं म्हणून आज मराठा समाजाची लेकरं ही खऱ्या अर्थानं रस्त्यावरती उतरलेली आपल्याला पाहायला मिळाली.